या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
यांना विकास पुरुष नाही तर अर्धवट राव हेच नाव शोभतं. अर्धवट राव हेच नाव सन्माननीय माजी आमदार देवेंद्र भुयार यांना शोभतं. तेव्हाचे जे आमदार म्हणजे आमचे देवेंद्र दादाजी आहे, तेव्हा 2022मध्ये जेव्हा इथे पूर आला होता, त्या पुरामध्ये ते त्यांच्या प्री वेडिंगच्या फोटोशूटमध्ये मुंबईला व्यस्त होते. यावलकर कुटुंब हे पूर्वव्रत काळापासून फार श्रीमंत कुटुंब आहे. त्यांना कुठलीही प्रॉपर्टी जमवायची नाही, लेआउट विकत घ्यायचे नाही, लायसनवर पैसे कमवायचे नाही. माजी आमदारांना फक्त अर्धवटच काम करायचे असेल तर त्यामध्ये धमक हा शब्द कुठे ना कुठे त्यांना अनुचित असतो आणि या धमकला काउंटर देण्यासाठी मी सांगू इच्छितो, अर्धवट, अर्धवट राव, अर्धवट राव हा शब्द अगदी माजी आमदारांवर शोभून दिसतो. सन्माननीय माजी आमदार देवेंद्र भुयार यांची आजची संपत्ती किती आणि 2019 म्हणजे निवडून यायच्या पूर्वीच्या काळची त्यांची संपत्ती किती, याची एकदा चौकशी व्हायला हवी. 5 वर्ष, किती 5 वर्ष जनतेने आपल्याला दिले होते. 5 वर्षामध्ये आपणाकडून हा एक साधा पांदन नाला सुद्धा करण्यात आला नाही आपल्याकडून. माजी आमदारांची जेव्हा तुम्ही विकास पुरुष म्हणून घेता तर विकास पुरुष म्हणजे नक्की कुणाचा विकास झालेला आहे असा प्रश्न इथे उपस्थित होतो. की तुम्ही 5 वर्षामध्ये तुम्ही जे म्हणतात मी हे केलं, मी ते केलं, मी धमक धमक हे जे तुम्ही शब्द जेव्हा प्रयोग करतात तर तुम्ही एवढा वेळ जनतेला कधी दिलाच नाही. माझी ऐपत काय, माझी लायकी काय, तर देवेंद्र भुयार तो आपला माल आहे. माजी आमदार देवेंद्र भुयार यांचे जे कार्यकर्ते आहे, मुळात ते कार्यकर्ते नाही तर तो जो मदारी असतो, तो मदारी जेव्हा डमरू हलवतो आणि तो जो जमुरा असतो तो जमुरा कर्तब दाखवतो, तशा प्रकारचं तिथे त्यांचं काम सुरू राहते. देवेंद्र दादांसोबत जे आधी कार्यकर्ते होते ते आधीचे कार्यकर्ते देवेंद्र दादांनी दिले हाकलून, ज्यांनी त्यांना आमदार करण्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून स्वतःच्या संसाराला उघड्यावर मांडून ज्यांनी त्यांना आमदार करण्यासाठी सतत मेहनत घेतली, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना देवेंद्र दादांनी दिलं दूर लोटून. ही जी जमुऱ्यांची फळी आहे, ही जमुऱ्यांची फळी घेऊन आमचे जे अर्धवट राव हे जे आहे हे सध्या काम करत आहे. अतिवृष्टी संदर्भातील जे प्रश्न होते त्या अतिवृष्टी संदर्भातील प्रश्नावर उत्तरे हे आमच्या सन्मान्य चंदूभाऊ यावलकर यांनी दिलेले आहे.
आपल्यासोबत शंतनू महाराज रसे आपल्यासोबत आहेत. आमदार उमेशभाऊ यावलकर यांचे ते अत्यंत विश्वासू आहेत. आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यावर जे काही राजकीय लोकांनी आरोप केले, या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय सांगू शकाल, आज आमदार महोदयावर जे आरोप होत आहेत त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माजी आमदार सन्माननीय देवेंद्रदादा भुयार यांनी आमचे नेते सन्माननीय चंदूभाऊ यावलकर यांच्यावर जे काही घाणेरडे राजकीय आरोप केलेले आहे, त्यानिमित्ताने मी एवढंच बोलू इच्छितो की जेव्हा या मतदारसंघातील जनतेला एका लोकप्रतिनिधीची गरज भासते, तेव्हा तेव्हा ते लोकप्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये आमचे सन्माननीय नेते चंदूभाऊ यावलकर हे लोकांसाठी कार्यतत्पर असतात आणि ते लोकांचे कामं करण्यासाठी सज्ज असतात. आता तुमच्याबद्दल जर बोलायचं झालंच, म्हणजेच देवेंद्रदादा भुयार यांच्यावर जर बोलायचं झाल्यास, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 2022मध्ये जो वरुड शहरामध्ये चुडामणी नदीला जो काही महापूर आला होता, या महापुरामध्ये मिरची प्लॉट परिसरामध्ये अत्यंत विदायक परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये 30 दिवसांपर्यंत त्या लोकांची सेवा अगदी प्रामाणिकपणे आमच्या नेत्यांनी म्हणजे चंदूभाऊ यावलकर यांनी केली. ती जी सेवा केली, त्या सेवेमध्ये त्यांना पुराच्या परिस्थितीमधून बाहेर काढणे, त्या पुराच्या परिस्थितीमधून बाहेर काढल्यानंतर 30 दिवसापर्यंत त्यांच्या राहण्याची व्यवस्था करणे, राहण्याची व्यवस्था एवढंच नाही तर त्यांना जेवण देणे, दोन टाईमचे जेवण देणे, अन्न वस्त्र निवारा अशा तिन्ही व्यवस्था 30 दिवसापर्यंत आमच्या नेत्यांनी त्या लोकांसाठी केल्या. तेव्हा तर सन्मान्य चंदूभाऊ यावलकर कुठल्या पदावर सुद्धा नव्हते, राजकीय पदावर नसताना सुद्धा ते आमदारही नव्हते आणि तेव्हाचे जे आमदार म्हणजे आमचे देवेंद्रदादा जे आहे, तेव्हा 2022मध्ये जेव्हा इथे पूर आला होता, त्या पुरामध्ये ते त्यांच्या प्री वेडिंगच्या फोटोशूटमध्ये मुंबईला व्यस्त होते. त्यांना इथल्या वरुड शहरातील जनतेची पर्वा नव्हती. त्यांना एन्जॉय करायचं होतं स्वतःचं पर्सनल लाईफ आणि त्या पर्सनल लाईफ एन्जॉय करायच्या नादामध्ये त्यांनी नाटकं काय केली, तर त्यांनी नाटकं केली की माझी तब्येत खराब झालेली आहे म्हणून मी पूर आल्यानंतर त्या पूरग्रस्तांना भेटी देऊ शकलो नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या पूरग्रस्तांची सेवा करणारा एकमेव व्यक्ती म्हणून चंदूभाऊ यावलकर या शहरामध्ये पुढे आले. त्यानंतर जे वर्गणीच्या पाकिटासंदर्भात जे चंदूभाऊंवर आरोप होतात, या संदर्भात मी सांगू इच्छितो, यावलकर कुटुंब हे पूर्वव्रत काळापासून फार श्रीमंत कुटुंब आहे.
त्यांना कुठलीही प्रॉपर्टी जमवायची नाही, लेआउट विकत घ्यायचे नाही, लायसनवर पैसे कमवायचे नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडे जे काही आहे ते सगळं लोकांचं आहे आणि लोकांना दान करायचं, अशी या परिवाराची आजपर्यंतचा इतिहास राहिलेला आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की चंदूभाऊंच्या परिवाराने राजकारणासाठी नाही तर समाजकारणासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी असंख्य स्वतःची प्रॉपर्टीसुद्धा पणाला लावलेली आहे. प्रॉपर्टी विकून त्यांच्या कुटुंबाने या आपल्या वरुड मोर्शी च्या जनतेची सेवा केलेली आहे. अशा स्थितीमध्ये आज जेव्हा चंदूभाऊ यावलकर आमदार आहे तर त्यांना कसलाही मोह नाही आणि मोह नसल्यामुळे, कुठल्याही पैशाचा मोह नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही येत आहे ते सगळं काही ते दान करून देण्याचं काम करत आहे. आणि त्यांची प्रवृत्ती धार्मिक प्रवृत्ती असल्याने ते सर्व देवी मंडळांना, गणेश मंडळांना, लक्ष्मी मंडळांना ते कुठे ना कुठे वर्गणी वाटपाचं काम करत आहे. त्यानंतर आमचे देवेंद्र दादा त्या व्हिडिओमध्ये असे म्हणाले होते की जेव्हा शेतकऱ्यांवर, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची जेव्हा वेळ होती तेव्हा चंदूभाऊ वर्गणी वाटण्यात व्यस्त होते. यावर मी असे बोलू इच्छितो की चंदूभाऊंनी वरुड शहरातली आधी वर्गणी दिवसभर वाटली, तो दिवस होता रविवार, आणि त्यानंतर रात्री ते निघून मुंबईला गेले आणि त्याच दिवशी सोमवारी त्यांनी हे जे सर्व सगळे अतिवृष्टीग्रस्तांचा जो प्रश्न होता त्यासाठी त्यांनी तिथं मंत्रालयात झुंज दिली.
माजी आमदार महोदयांनी जे आमदार महोदयावर एक आरोप केला आहे की कुठल्याही कामात धमक पाहिजे, धमक या शब्दाचा उपयोग केला, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
यावर मी असे बोलू इच्छितो की माजी आमदार महोदय म्हणताय की मी विकास कामे केली, पण विकास कामे ही जी केली ती अर्धवटच केली असं माझं म्हणणं आहे. त्याचं कारण असं की आपण माझ्या मागे बघू शकता, मागे माझ्या समाज कल्याणची शासकीय हॉस्टेलची इमारत आहे. या इमारतीसाठी जसे ते सांगतात की त्यांनी पैसे आणले, त्यांनी इमारत बांधली, तर या इमारतीचे आतापर्यंत सुद्धा लोकार्पण झालेले नाही. इमारत पूर्ण तयार आहे तरीसुद्धा फक्त एक त्या इमारतीमध्ये DP नाही आहे, तेवढ्या गोष्टीसाठी ते इमारत लोकार्पित व्हायची राहिलेली आहे. त्यानंतर त्या जेव्हा या इमारतीच्या ठेकेदाराशी माझं बोलणं झालं, त्यांनी कळवलं की त्यांचे बिल अद्यापही पास झालेले नाही आहे, म्हणून त्यांनी शासनाला ती इमारत हँडओव्हर केलेली नाही. अशा प्रकारे जर माजी आमदारांना फक्त अर्धवटच काम करायचे असेल तर त्यामध्ये धमक हा शब्द कुठे ना कुठे त्यांना अनुचित असतो. आणि या धमकला काउंटर देण्यासाठी मी सांगू इच्छितो, अर्धवट अर्धवटराव, अर्धवटराव हा शब्द अगदी माजी आमदारांवर शोभून दिसतो. याचं कारण असं की त्यांनी जेही कामे केली ती सगळी कामे अर्धवट केली. हे मागे इमारत उभी केली, हे इमारतीचं काम अर्धवट ठेवलं, हे अजून लोकार्पित झालेले नाही. आता चंदूभाऊ या इमारतीसाठी आता प्रयत्न करीत आहेत आणि त्या प्रयत्नांना यश येईलच. ही इमारत लवकरात लवकर आपल्या सेवेमध्ये सक्रिय होणारच. पण त्याचसोबत जे कुठे ना कुठे एक माजी आमदार म्हणतात की मी या मतदारसंघामध्ये 500 पांदन रस्ते आले, 500 पांदन रस्ते आले, बरोबर आहे, आणले तुम्ही 500 पांदन रस्ते. त्या 500 पांदन रस्त्यांमधून तुम्ही जो रोजगार वाटप केला तो रोजगार वाटप किती लोकांना केला? तुमच्या जवळच्या केवळ 10-15 लोकांना. एका एका माणसाला तुम्ही 50-50 पांदन रस्ते दिले आणि त्या पांदन रस्त्यांची अवस्था काय आहे हे शेतकऱ्यांना सांगायची गरज नाही. शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती आहे की त्या पांदन रस्त्याची दशा काय आहे. ते पांदन रस्तेही अर्धवट स्वरूपातले आहे आणि त्यामुळे यांना विकास पुरुष नाही तर अर्धवट राव हेच नाव शोभतं. अर्धवट राव हेच नाव सन्माननीय माजी आमदार देवेंद्र भुयार यांना शोभतं. विकास पुरुष म्हणून घेणारे, स्वतःला तथाकथित विकास पुरुष म्हणून घेणारे, तुम्हाला मी एक दाखवू इच्छितो. आपण जो माझ्या मागे बघू शकता की इथे समाज कल्याण हॉस्टेलच्या पुढे हा जो पांदन नाला आहे, हा पांदन नाला बिरसा मुंडा आदिवासी आश्रमशाळा ते समाज कल्याण हॉस्टेलला जोडणारा पांदन नाला आहे. या पांदन नाल्याची पावसाळ्यामधली अवस्था अशी राहते की या पांदन नाल्याला पूर येतो आणि हे पुराचं पाणी संपूर्ण येथील विजयनगर परिसरामध्ये शिरतं. आणि अशा परिस्थितीमध्ये 5 वर्षामध्ये आपणाकडून 5 वर्ष, किती 5 वर्ष जनतेने आपल्याला दिले होते, 5 वर्षामध्ये आपणाकडून हा एक साधा पांदन नाला सुद्धा करण्यात आला नाही आपल्याकडून. म्हणजे आपण प्रत्येक काम अर्धवटच ठेवलेलं आहे. आता आमचे नेते सन्मान्य चंदूभाऊ यावलकर यांच्या मार्फत या पांदन नाल्याचं काम आम्ही मंजुरात करून घेतलेलं आहे आणि आता लवकरात लवकर त्या नाल्याचं काम लागल्याशिवाय राहणार नाही यात संदेह नाही. पण तुम्ही जे संपूर्ण कामं केले ते अर्धवट कामं केले असा माझा सन्माननीय भुयार दादांवर आरोप आहे. आणि त्यानंतर माजी आमदारांची जेव्हा तुम्ही विकास पुरुष म्हणून घेता तर विकास पुरुष म्हणजे नक्की कुणाचा विकास झालेला आहे असा प्रश्न इथे उपस्थित होतो. कारण मागच्या निवडणुकीमध्ये 2019 साली आपण अक्षरशः झोळी पसरवून वर्गणी केली आणि त्या वर्गणीमधून झोळी पसरून वर्गणी केली, त्यामधून आपण निवडणूक लढलात आणि शेतकऱ्याचं पोरगं, गरिबाचं लेकरू हे 5 वर्षामध्ये असं कसं काय श्रीमंत झालं की ज्याची 5 वर्षाच्या आधी झोळी पसरून ज्याला वर्गणी करावी लागली तो आता पैशाची या निवडणुकीमध्ये पैशाची अक्षरशः उधळण करत होते. अलका कुबेलपासून सगळ्या अभिनेत्यांना अभिनेत्र्यांना इथे त्यांनी हजर केले. अक्षरशः लोक, मी नाही तर लोक असे आरोप करतात की MP मधून त्यांच्या रॅलीला त्यांनी समर्थक जमावले, 500-500 रुपये रोज देऊन त्यांनी बाया गोळा केल्या, माणसं गोळा केले. मोर्शीचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला होता निवडणूक काळामध्ये की जेथे भुयारांचे कार्यकर्ते हे 500-500 रुपयांचं वाटप रॅलीमधील आलेल्या लोकांना करीत होते. मग 5 वर्षामध्ये हे गरिबाचं लेकरू असं कसं काय याचं स्वतःनं विकास करून घेतला की हे एवढं जास्त स्वतः पैशाची उधळण इथे करीत होतं. सन्माननीय माजी आमदार देवेंद्र भुयार यांची आजची संपत्ती किती आणि 2019 म्हणजे निवडून यायच्या पूर्वीच्या काळची त्यांची संपत्ती किती याची एकदा चौकशी व्हायला हवी. मी सन्माननीय आमदार महोदयांना, पालकमंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना तक्रारच करणार आहेत की या माजी आमदारांच्या संपत्तीची एक वेळा चौकशी व्हायला हवी, जेणेकरून या मतदारसंघातील गोरगरीब जनतेला कळेल की त्यांनी ज्यांना गरिबाचं लेकरू म्हणून निवडून दिलं त्या गरिबाच्या लेकराने काय दिवे लावले. या मतदारसंघातील कुठल्याच हॉस्पिटलची OPD एवढ्या वेळ खुली राहत नसेल जेवढा वेळ हा चंदूभाऊंचा जनता दरबार उघडा असतो. त्यांच्या घरी सकाळी 9 वाजतापासून तर रात्रीचे 12 वाजेपर्यंत सुद्धा लोक बसलेले असतात, स्वतःच्या समस्या घेऊन बसलेले असतात. भुयार साहेबांनी जो काल इंटरव्ह्यू दिला त्या इंटरव्ह्यूमध्ये ते असे बोलले की हे काम करत नाही, तर काम करणं काय असतं हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की चंदूभाऊ केवळ आजचे काम करत नाही आहे, तर 25 वर्षापासूनची त्यांची सततची सेवा सुरू आहे. चंदूभाऊंनी आजवर हजारो नागरिकांचे मोफत नेत्र शस्त्रक्रिया करून दिल्या, इतर शस्त्रक्रिया करून दिल्या. 10,000च्या वर तो आकडा जाऊन पोचलेला आहे. महिन्याला अक्षरशः 3 ते 4 आरोग्य शिबिरे, त्याच्या माध्यमातून हजारो लोकांच्या आरोग्य समस्यांचे निवारण आणि त्यानंतर ज्यांच्या काही शस्त्रक्रिया निघाल्या असेल त्यांच्या मोफत शस्त्रक्रिया, अशी जनसेवा करणारा, जनतेची प्रामाणिक सेवा करणारा जननायक आपल्याला या मतदारसंघाला मिळालेला आहे. खरं तर हेच आपलं कुठे ना कुठे एक सौभाग्य आहे. आणि अशा कर्तव्य सक्षम आमदारांवर जेव्हा ते टीका करतात तर तुम्हाला माहीतच काय आहे, तुम्ही झोपा काढणारे आणि त्यानंतर मजामस्ती करणारे आमदार म्हणून तुमच्या सगळ्या पूर्ण जनतेमध्ये प्रख्यात होतात. आणि तुम्ही 5 वर्षामध्ये तुम्ही जे म्हणतात मी हे केलं, मी ते केलं, मी धमक धमक, हे जे तुम्ही शब्द जेव्हा प्रयोग करतात तर तुम्ही एवढा वेळ जनतेला कधी दिलाच नाही. चंदूभाऊ सतत जनतेमध्ये असतात आणि जनतेला हे माहिती आहे. सकाळी 9 वाजतापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत तो व्यक्ती जनतेच्या मधात राहतो आणि तुम्ही चंदूभाऊंना म्हणता की ते काम करत नाही. हा कसला आपला आरोप आहे?
आपण जेव्हापासून चंदूभाऊ आमदार झाले तेव्हापासून आजपर्यंत चंदूभाऊंनी एकाही दिवसाची सुट्टी घेतलेली नाही. आणि आपण आपल्या आमदाराच्या कारकिर्दीमध्ये किती वेळ स्वतःच्या जीवनाला दिला, पर्सनल लाईफला दिला, एन्जॉयमेंट केली आणि काय काय आपण तालं केले हे आपल्या या सगळ्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे कोण काम करतं आणि कोण काम करत नाही यावर मला बोलायचं नाही आहे.
महायुतीच्या घटक पक्षातील ही दोन्ही पदाधिकारी आहेत, म्हणजे माजी आमदार आणि आमदार महोदय, तरीसुद्धा माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केला जातात. देवेंद्र म्हणजे माजी आमदाराच्या माध्यमातून काही कार्यकर्ते आरोप करतात, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम कुठल्याही सामान्य कार्यकर्ता हा मोठ्या नेत्यांवर म्हणजे राज्यस्तरीय नेत्यांवर, राष्ट्रीयस्तरीय नेत्यांवर टीका करेल एवढी पात्रता सामान्य कार्यकर्त्याची नसू शकते. कारण सामान्य कार्यकर्ता हा शिकत राहतो, त्याला तेवढं राजकारणाचं ज्ञान जेवढं मोठ्या नेत्यांना असतं तेवढं नक्कीच त्याला राहत नाही. तो अंडर डेव्हलपच्या स्टेजमध्ये असतो, तो डेव्हलपच होत असतो. अशा स्थितीमध्ये कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याने मुळात राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय नेत्यांवर टीका करू नये असं माझं मत आहे. आता मी एक सध्या एक फक्त शिकत आहे, कुठे ना कुठे माझं अंडर डेव्हलपची स्टेज सुरू आहे. त्याच्यामुळे मी कधीच सन्माननीय अजितदादा पवार, उद्धवसाहेब ठाकरे, त्यानंतर सन्माननीय पवारसाहेब, त्यानंतर सन्माननीय राहुल गांधी अशा राष्ट्रीय स्तराच्या नेत्यांवर कधीच मी टीका टिप्पणी करत नाही. आपल्याला बोलायला आहे ना, आपल्याला बोलायला अनेक विषय आहेत. माझी ऐपत काय, माझी लायकी काय, तर देवेंद्र भुयार तो आपला माल आहे. त्याला काहीही बोललं तरी त्यालाही फरक पडणे नाही आहे. कारण अनेकदा मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सन्मान्य माजी आमदारांवर हे प्रश्न जेव्हा प्रश्न उपस्थित केलेले आहे, पण त्यांनी माझ्या कुठल्याही प्रश्नाचे आजवर उत्तर दिलेले नाही आहे आणि पुढेही देणार नाही एवढं मला माहिती आहे. कारण माझे प्रश्न हे कुठे ना कुठे हे उचित असतात म्हणून ते त्या प्रश्नांचे उत्तर काही देत नाही. आणि त्यामुळे आपली ज्यांच्यावर टीका टिप्पणी करायची ज्यांच्यावर लायकी असते अशांवरच आपण टीका टिप्पणी करावं अशा मताचा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. माजी आमदार देवेंद्र भुयार यांचे जे कार्यकर्ते आहे, मुळात ते कार्यकर्ते नाही तर तो जो मदारी असतो, तो मदारी जेव्हा डमरू हलवतो आणि तो जो जमुरा असतो तो जमुरा कर्तब दाखवतो, तशा प्रकारचं तिथे त्यांचं काम सुरू राहते. इकडे आमच्या देवेंद्र दादाने डमरू वाजवाव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या तालावर नाचाव, असं काम एकंदरीत त्यांच्या कार्यकर्त्यांचं असतं. देवेंद्र दादांनी कुठलाही आदेश दिला तर त्यावर काहीही विचार न करता हे कार्यकर्ते सतत सतत कुठल्याही नेत्यावर तुटून पडतात. हे जे माजी आमदार महोदयांचे ज मुरे हे जे आहेत, हे जे जेव्हा आमच्या BJPच्या नेत्यांवर म्हणजे सन्माननीय बोंडे साहेब असो किंवा त्यानंतर आमचे सन्माननीय मुख्यमंत्री असो, सन्माननीय पालकमंत्री असो, यांच्यावर जेव्हा ही टीका टिप्पणी करतात तेव्हा हे एक विसरतात की ते सुद्धा महायुतीचे घटक पक्षाचे कुठे ना कुठे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत.
त्यामुळे यांची ही जी वागणूक आहे ही महायुती धर्माला काळे फासणारी आहे आणि याचा विचार हा कुठे ना कुठे आमच्या देवेंद्र दादांनी सुद्धा करायला हवा. देवेंद्र दादांसोबत जे आधी कार्यकर्ते होते ते आधीचे कार्यकर्ते देवेंद्र दादांनी दिले हाकलून, ज्यांनी त्यांना आमदार करण्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून स्वतःच्या संसाराला उघड्यावर मांडून ज्यांनी त्यांना आमदार करण्यासाठी सतत मेहनत घेतली त्या सगळ्या कार्यकर्त्यांना देवेंद्र दादांनी दिलं दूर लोटून. आणि ही जी सगळी हे जमुऱ्यांची फळी आहे, जमुरे, ही जी जमुऱ्यांची फळी आहे, ही जमुऱ्यांची फळी घेऊन आमचे जे अर्धवट राव हे जे आहे हे सध्या काम करत आहे आणि ही कुठे ना कुठे या मतदारसंघामधली एक मोठी शोकांतिका आहे.
राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतात. कुठलाही व्यक्ती कुठल्याही व्यक्ती आरोप प्रत्यारोप करू शकतो, परंतु ते आरोप प्रत्यारोप एक एक त्या आरोप प्रत्यारोपाला काहीतरी मर्यादा असायला पाहिजे. सर, असं जर बोललं जाते की राजकारणात जर आरोप प्रत्यारोप होत आहे तर कोणाला निवडणूक लढायची असतात, त्याकरता ते त्या काहीतरी ते शस्त्र वापरलं जातं की आरोप प्रत्यारोप करायचे, कोणाला बदनाम करायचं. तर येत्या काळामध्ये निवडणुकीचे वारे वाहणार आहेत, तर आपली काही निवडणुकीची तयारी आहे की किंवा आपल्याला उभं राहायचं आहे, मग कोणाला तरी बदनाम करायचं किंवा कोणा आरोप करायचे म्हणजे आपण मोठं होऊ, असं काही आपलं नियोजन आहे का?
मी आपणामार्फत इथे एक स्पष्ट करू इच्छितो की मला अनेक लोक असे प्रश्न विचारतात, पण या प्रश्नांवर माझं उत्तर असं की मी ना पुढील निवडणूक लढणार आहे ना माझ्या जीवनभरामध्ये मी कुठलीही निवडणूक लढणार आहे. मला निवडणुकीमध्ये किंचितही रस नाही. काही लोक म्हणतात की तुम्ही महाराज आहात, धार्मिक माणसांनी राजकारणापासून दूर राहावं. यावर मी असं सांगू इच्छितो की आमचा धर्मच आम्हाला राजकारण शिकवतं. सनातन धर्माचा भागच हा राजकारण असल्याने आम्हाला लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही इथे आहोत. आणि आमचे जे नेते आहे सन्मान्य चंदूभाऊ यावलकर, हे एका एका प्रकारचे त्यांचे इथे धर्मराज्य सुरू आहे. ते धर्माचे प्रतीक म्हणून या मतदारसंघातील जनतेची सेवा करत आहे आणि धर्माची सेवा करणं हे कुठल्याही आध्यात्मिक स्वतःला आध्यात्मिक म्हणून घेणाऱ्या व्यक्तीचं कर्तव्य असतं. एक कीर्तनकार आहे, मी सुद्धा आध्यात्मिक आहे आणि याच कारणामुळे धर्मरूपी चंदूभाऊ यावलकर यांची मी कुठे ना कुठे सेवा करत आहे आणि पुढे मी कुठल्याही प्रकारची निवडणूक लढणार नाही आणि माझ्या संपूर्ण जीवनामध्ये मी कुठलीही निवडणूक लढणार नाही असं मी आपणामार्फत इथे जाहीर करतो.
आपल्यासोबत होते डॉक्टर शंतनू महाराज रसे महाराज होते आपल्यासोबत. त्यांनी जे काही आरोप प्रत्यारोप झाले, ज्या काही आमदार महोदयावर जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्या संदर्भात त्यांनी आपल्या भाषेत काही जे काही सांगायचं ते सांगितलं. राजकारणामध्ये प्रत्येकावर आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु राजकारण हे राजकारणासारखं झालं पाहिजे, समाजकारण हे समाजकारणासारखं झालं पाहिजे. याकरता आणि नवयुवकांना राजकारणात संधी मिळावी आणि नवयुवकांना राजकारण नेमकं काय आहे हे समजून घेण्याचं फार महत्त्वाचं आहे. पाहत राहा कॅमेरा निकुबानुसार प्रवीण सारखं Chudamani News Portal.